मी जर आताच्या आता जर मेलो म्हणे, तू तर फक्त या नगरीचा सम्राट आहे म्हणे, पण मी जर मेलो तर संपूर्ण जगाचा चक्रवर्ती सम्राट बनेल म्हणे. राजा म्हणे तू चक्रवर्ती सम्राट बनशील आणि मी फक्त सम्राटच राहील, मला फाशी शिक्षा द्या, मला चक्रवर्ती सम्राट बनायचंय. या कथेच्या माध्यमातून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की माणसाचं मन हे कसं आहे, हे चंचल आहे. स्वप्ननगरीमध्ये ते फिरत असतं. बुद्धिमान असलेले गुरु या जीवात्म्याला ज्ञानदान करत असतात, परंतु त्या मनाला त्याची जाणीव होत नाही आणि ती जाणीव आपल्याला होणं गरजेचं आहे. आणि मग ती जाणीव झाल्यानंतर काय होतं, तर संत म्हणतात टाळ बोले चिपुळीला नाच माझ्या संग,
टाळ बोले
चिपुळीला नाच
माझ्या संग,
टाळ बोले चिपुळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
प्रत्येक गोष्टीची मर्यादा आहे माय बाप हो, लक्षात घ्या हा, प्रत्येक गोष्टीची मर्यादा आहे, पण त्या मर्यादेची जाणीव आम्हाला होत नाही. काय गंमत आहे, आमच्या हसण्याला मर्यादा आहे, चालण्याला मर्यादा आहे, बोलण्याला मर्यादा आहे, बघण्याला मर्यादा आहे, आणि एवढंच नव्हे तर आमच्या नाचण्याला सुद्धा मर्यादा आहे. आम्ही नाचतो कुठे याही गोष्टीला मर्यादा आहे. आम्ही लग्नांमध्ये नाचत असतो हो, परंतु संत काय म्हणतात, आम्ही इथे नाचलं पाहिजे. कुठे? इथे. त्या भगवंताच्या दरबारामध्ये आम्हाला नाचता आलं पाहिजे. टाळ बोले चिपोळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपोळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
आणि मग हा देवाच्या दरबारामध्ये नाचणारा हा विशिष्ट समाजातला, विशिष्ट जातीतला असा काही भेदभाव असेल म्हटले, तो श्रीमंत आहे गरीब आहे असाही काही भेदभाव असेल, हा असा काही भेदभाव आहे का? ते म्हणतात दरबारियाने
रंक आणि राव दरबारी आले, रंक आणि राव, सारे करू नाही भेदभाव, सारे करू नाही भेदभाव.
टाळी
नाचू गाऊ याओ होनी संग, नाचू गाऊ याओ होनी संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला.
सारे सारे आम्हाला लग्नामध्ये नाचण्याची भारी हौस असते. आम्ही लग्नामध्ये नाचत असतो आणि त्या लग्नांमध्ये त्या डीजेच्या समोर, त्या बँडच्या समोर आम्ही रात्रभर नाचतो. परंतु त्या ठिकाणी नाचल्यानंतर आमच्या त्या नाचण्याला काही किंमत येते का? काही किंमत येते? काही किंमत येत असेल, कोणी बक्षीस देत असेल, कोणी चांगलं म्हणत असेल की अमक्या अमक्याची सून फार सुंदर ठेका धरते, असं कोणी म्हणत असेल ना? म्हणते म्हणतं का कोणी? नाही म्हणत. म्हटलं पाहिजे ना, मग बक्षीस दिलं पाहिजे, ओळणी पडली पाहिजे, असं काहीही होत नाही. पण तरी सुद्धा आम्ही तो ठेका धरत असतो. परंतु मायबाप हो, लक्षात घ्या, तुमच्या नाचण्याला जर कुठे किंमत येत असेल ना तर तो दरबार म्हणजे हाय. या भगवंताच्या दरबारामध्ये तुम्ही नाचला पाहिजे, कारण इथे कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही, कुठल्याच प्रकारचा नाही. दरबारियाने रंक आणि राव,
दरबारी आले रंक आणि राव,
सारे एक रूप नाही भेदभाव,
सारे एक रूप नाही भेदभाव.
नाचू गाऊया हो सारे होनी दंग, नाचू गाऊया हो सारे होनी दंग, देवाजीच्या दारी आज रंगला रंग, देवाजीच्या दारी
आज रंगला रंग,
देवाजीच्या दारी
आज रंगला.
आणि म्हणून आमच्या प्रत्येक गोष्टीला जर किंमत यावी असं जर आपल्याला जर वाटत असेल ना, तर त्यासाठी आपलं कुठलंही जे कार्य आहे ना, कुठलंही कार्य ते योग्य पद्धतीने करण्यात आलं पाहिजे, तरच त्या आमच्या कार्याला समाजामध्ये एक विशिष्ट स्थान मिळत असतं, तरच ते स्थान मिळत असतं.
जनसेवे पायी काया झिजवावी, जनसेवे
पायी काया झिजवावी,
काया जनसेवे
पायी काया झिजवावी,
भाव सोसुनिया मने रिझवावी,
भाव सोसुनिया मने रिझवावी,
ताल देऊनी हा,
ताल देऊनी हा बोलतो मृदंग, ताल देऊनी हा बोलतो मृदंग, देवाजीच्या दारी आज रंगला रंग, देवाजीच्या दारी आज रंगला रंग, देवाजीच्या दारी आज रंगला रंग.
टाळ बोलती कळेना नाथ माझा संग, टाळ बोलती कळेना नाथ माझा संग, देवाजीच्या दारी आज रंगला रंग.